हा मस्तपैकी त्याच्या खालचं सूर्य. हा ब्रिज कोणता, या ब्रिजचं नाव कोणतं कमेंट करून सांगा, कोणता ब्रिज. तर नमस्कार मित्र, पुन्हा एकदा आदेश कोकण तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि आता आहे मी मुंबईला, जुईनगर, नवी मुंबई, ठाणे. तर भरपूर ठिकाणी पाऊस पडतोय. तर कोकणात तर रेड अलर्ट सांगितले, ठाण्यालाही ऑरेंज अलर्ट आहे. आणि मुंबईला तर सात बेटांपासून बनलेला मुंबई तोही पाण्यात बुडाला आहे. तर मला काहीसे असे फुटेज मिळाले, मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आम्ही सात दिवस आम्ही बाहेर होतो जरा बदलापूर अंबरनाथला. पण आता का गेलो तर ते मला ते आता सांगायचे नाही. फक्त आता मुद्दा हा आहे की तुम्ही आता घरातून बाहेर पडू नका. आणि मी का असं घरात बाहेर पडतोय काय नाही. सो आता खूप ठिकाणी पाऊस पडतो आणि कोकणातही पाऊस पडतोय. रोहा तालुका, महाड तालुका बरेचसे फुटेज मिळाले. पण ठाणे जिल्ह्यामध्ये पण भरपूर ठिकाणी पाऊस पडतोय. तर माझे काय कम्प्युटर, आता मी बॅग घेऊन घेतलं कम्प्युटर क्लाससाठी जातो, काही थोडेफार कोर्सेस बाकी आहेत. त्यानंतर आता बघू गणपतीनंतर. गणपती पण आता जवळ आले, सत्तावीस ऑगस्ट. आता थोड्या वेळाने भेटू. पाऊस बाजूला अशी पाहुणे मंडळी बसली तिथं लेफ्ट साईडला. बघू शकता पाणी किती भरलंय मैदानात पण. तर हा आहे जुईनगर सेक्टर तेवीस. तर निलगिरी सोसायटी, सिद्धेश्वर गजानन सोसायटी आणि समोर आहे ते सेक्टर पंचवीस आहे. आणि बाजू लेफ्ट साईडला गावदेवी मैदान आणि उजव्या बाजूला आहे मच्छी मार्केट. तिथं आम्ही मच्छी वगैरे घेतो. बघू शकता कशा प्रकारे मार्केट आहे, अशा प्रकारे मार्केट आहे इथं. वाट पण आहे इथं. आता गणपती पण जवळ आले तिथं.
तर हा सर्कल आहे, मेडिकल पण आहे इथला जवळपास. तर उजव्या बाजूला अमृत विद्यालय शाळा आहे आणि हा मेन रोड आहे, तर हा जातो सीवूड पर्यंत. सीवूड नाही असं भरपूर लांब असतो पनवेल, पण इथून ह्या मेन रोडवरून पण भरपूर मार्ग आहेत तसे जायला. तर या रोडवरून पण, या मेन रोडवरून पण असे तीन बसेस जातात. बावीस नंबर बस ती वाशी जाते आणि अठरा नंबर बस ती घणसोलीला जाते वाशी मार्गे. आणि दुसरी एक ही ती बी एस टी बस, तीही मला वाटते वडाला का वाशी वडालापर्यंत जाते वाटते. पाचशे दोन पाचशे दोन बावीस आणि अठरा नंबर बस जाते इथनं ह्या मेन रोडवरून. आपण इथं रस्ता क्रॉस करूयात आपण इथं. काय उजव्या बाजूला चिंचोली तलाव, पाणी वगैरे किती भरलं,
बोलला नाही, अजय ठाकरेंनी मूळ केलाय, बाजीराव तळपदेंनी मूळ केलाय.
पाणी एवढं भरलं, भरपूर भरलं पाणी. हा गणपतीचं मंदिर आहे हा. बघूया आतमध्ये जाऊन काय काय ते. लाईट पण नाही चालू आहे. पाणी वर केवढं भरलंय, एवढं पाणी भरलंय, बापरे बाप, खूप पाणी भरलंय. एवढं तर नाही भरलंय, पण मुंबई साईडला मुंबई साईडला हालत बेकार होईल अशी आहे. आणि हे मच्छी मार्केट आहे शिरोण्याचा.
तर भरपूर पा नवी मुंबईमध्ये एवढं काही वाटत नाही, पण आता मुंबईमध्ये काय माहिती. फुटेज आहे ते आता मागवले व्हॉट्सअपवर आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवू. हे शिरोना मार्केट आहे, शिरवणे. हा मोस्ट ऑफ सर्व्हिस. फायनली आता कॉम्प्युटर क्लासला जाऊन आलोय. आता जाऊ आपण मंचुरियन खायला. एक चान्स खूप चांगला भेटतं आणि खूप चांगलं ठिकाण. तर आता आलोय कोणता गार्डन कमेंट करून नक्की सांगा. समोर आहे सेंट जॉर्ज शाळा. तर पाऊस कुठे कुठे पडला तर मोस्ट ऑफ खूप छान ठिकाण आहे इथला. तर बरेच ठिकाणी पाऊस पडतोय. मुंबई, ठाणे, रायगड तुम्हाला तो फुटेज दिसत असेल लेफ्ट साईडला. रोह्याला पण कुंडलिका नदी, कुंड कुंडलिका नदी, तो ब्रिज दोन्ही बुडालेला आहे. मस्त महाडला सावित्री नदी आणि महाडचा हा दृश्य आहे आणि रोह्याचं दृश्य तुम्हाला दिसतंय. हा भासतंय रोहा तालुका, तिकडे भासतंय रोह्याचं दृश्य. इतकं सारे ठिकाणी पाऊस पडतोय आणि इथं पण खूप पाऊस आहे. पण मुंबईचं बघा पाऊस किती जोराने पडतोय. हा मी मोस्ट ऑफ इंस्टावरून उचलून आणलाय, इंस्टावरून डाउनलोड करून मी तुम्हाला दाखवते. तर एवढंच ना पाऊस पाऊस पडतोय. तर मुंबई सात बेटांचा शहर एवढा बुडाला आहे. आता जाऊया. आता हा कोणता उद्यान आहे तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. इथं पण पाणी भरलंय थोडा. हे समोर दिसते सेंट जॉर्ज शाळा आणि हा वडाचा झाड इथला. आणि हा एन ए कोणती सोसायटी मला माहिती नाही. पाणी एवढं भरलंय. मोस्ट ऑफ तुम्हाला वाटते की नवी मुंबईमध्ये एवढं पाणी का नाही भरत आहे मुंबईमध्ये, कारण की आमच्या इथे एवढं पाणी नाही भरत आहे. किती जोरात पाऊस पडला तर. एकदा दोन हजार पाचला महापूर आलेला, मला वाटते पंचवीस जुलै, मला वाटते पंचवीस जुलै दोन हजार पाचला महापूर आला होता. सगळीकडे मुंबई, नवी मुंबई, नवी मुंबई पण भरपूर बुडालेली. आणि त्याचप्रमाणे आता एव ते एवढं महापूर नाही, एकात दोन वेळा आलाय, पण एवढा महापूर ते दोन हजार पाचला आलेला.
तर मोस्ट ऑफ नवी मुंबई आमचा ठाणे जिल्ह्यामध्ये पडतो हा. तर हा प्रॉपर मुंबई नाही, हा नवी मुंबई आहे, ही जुनी मुंबई. तर मोस्ट ऑफ मला सांगितलं नवी मुंबई साठ बेटांपासून शहर बांधलेलं आहे आणि तो खालच्या साईडला आहे मुंबई थोडा, म्हणून मुंबईला एवढं पाणी भरतोय. आणि मोस्ट आता नवी मुंबई बघितलं तर बुधा वरच्या साईडला येते, जर वरती येतं तर मुंबई खाली, नवी मुंबई वरती. तर मोस्ट ऑफ नवी मुंबईमध्ये एवढा पाणी भरतं तर म्हणजे जेवढा पाऊस पडतो नवी मुंबईमध्ये तर सगळं मस्त समुद्र वाशीच्या खालीच जातं पाणी. आणि म्हणून आणि जे मुंबई आहे ते जरा खालच्या साईडला आहे, म्हणून पाणी एवढं भरतं. तर मोस्ट ऑफ तुम्हाला ग्राफच्या मा माध्यमातून सांगितलं तर चार्टच्या माध्यमातून ते दिल्या साईडला कसं काय ते. तर हा मला वाटतं हा नवी मुंबई ते डोंगरी भाग मला कसं एक्सप्लेन करू ते मला नंतर सांगतो. तर मला थोडं एक्सप्लेन करताना अवघड जाईल, तुम्ही हे बघा साईडचं चार्ट. चला आपण चायनीज खायला जाऊ इथं. हा मस्त असं उद्यान आहे. हे स्वर्ग जाने की जगह आहे, स्वर्गात जायला हे रस्ता आहे. जाऊया आता आपण स्वर्गात. हा ब्रिज कोणता, या ब्रिजचं नाव कोणतं कमेंट करून सांगा, कोणता ब्रिज आहे हा. हा एल पी ला जातो रोड आणि समोर जातो तो पाम बीच. पाऊस पडतच आहे आणि इथं ट्रेन पण मला वाटतं बंद झाले. एक ट्रेनचा पण फुटेज घेऊया ट्रेन पर्यंत आणि जाऊ जरा हॉटेल थोडा नाश्ता करायला. खूप भारी काय ते. ते समोर पनवेलला जायला ट्रेन आहे आणि किती दोन इंजिन लोकोमोटिव्ह वॅप सेवन. सॉरी, आता इथं ट्रेन बरेच वेळ झाला, मस्त वीस मिनिटात येऊन गेले. मला वाटते ते इथं ट्रेन बंद झाली वाटते, हार्बर लाईन वाटते पावसामुळे. चला आता जाऊया, आता ट्रेनची काय वाट बघत बसणार. इंडिकेटरवर चेक करून बघितलं तिथं ट्रेन कॅन्सल झालेली आहे, तर इथं टाइम वेस्ट होईल जरा.
आणि आजची तारीख आहे एकोणीस तारीख, एकोणीस ऑगस्ट. तरी एवढा पाणी भरलेलं नाही नवी मुंबईमध्ये. तर बाकी ठिकाणी बघाल तर रायगड, मुंबई, रत्नागिरी या साईडला भरपूर भ- पूर आहे, म्हणजे भरपूर अ, पाण्याची भरती आली आहे. आणि इथं तर काहीच वाटत नाही, मस्तपैकी असं फिरू शकता नवी मुंबईमध्ये. एरिया पण खूप चांगला आहे इकडचा. चला जरा हॉटेलमध्ये जा, समोरचं जरा दृश्य दाखवते. हा मस्तपैकी इकडच्या खालचं सीडी आहे. हे लेफ्ट साईडला नेरूळ, राईट साईडला जुईनगर. तर चला आता खाली उतरूया आपण इकडचा. समोर दिसतो तो मसाला मार्केट इकडचा. मस्त बघतो ते उद्यान आहे इकडचा. इथं कुठलं अपार्टमेंट आहे. O S hospital, metre hospital, Ellen market, Kamlesh hospital, भरपूर सारे हॉस्पिटल आहे राईट साईडला. इथं ॲड्रेस होता सेक्टर आठ, नेरूळ महानगरपालिका. आता इथून राईट जाऊया. इथून तर असं काही शॉप्स आहेत काय करता कुठला पण होता गेट रूम. तर आपल्याला इथं जायचं आहे, डेस्टिनी चायनीज कॉर्नर. आपल्याला इथं जायचं आपल्याला. मस्त असं वातावरण आहे पावसाळ्यातला. असं की नाही चालू का चायनीज सेंटर वगैरे हाय, पकोडे भेटते ते ना काय माहित, बघूया आता आपण इकडचा जाऊया. असेल चटणी.
दो तीखा बनाना बहुत और दो सादा बनाना और मीडियम. ठीक है,
चायनीज खाऊन खूप पोट भरला माझा, मन भरला. आता मस्त एक आता घरी जातो. अगोदरचा परिसर बघू इकडचा. कोणकोणते Anandwan society, doctor Babasaheb Ambedkar, Apollo society, Anandwan, Anandwan, कोणकोणतं सोसायटी काय माहिती कोणते. हे रिक्षा स्टँड आहे इथं. इथं ऊसवाला असतो आणि डावा साईडला शाळा आहे. हे एन टी बस आहे तिथे. ही बस आहे इकडची, प्रियांका एजन्सी. प्रवास. एम एच नऊ कोल्हापूर.
हे रिक्षा स्टँड इकडचा. हा. आला इकडचा. लेफ्ट साईड राईट साईडला चिकनचं मार्केट आहे. इथं चिकन मटन वगैरे भेटते, पण आता श्रावण महिना आहे, आता नाही भेटणार. आणि हे इकडचं भाजी मार्केट लेफ्ट साईडचा. काय विचारूया. आता सोसायटीमध्ये आता गणपतीची तयारी आहे इथं. आता हे मस्त असं सुंदर सोसायटी आहे. असं सोसायटीचं आता रिनोव्हेशन केले बाहेर साय बाहेरच्या साईडला. आता मस्त की कलर केले, ग्रे कलर केले लाईट आणि वरती असं सफेद. मस्त अशी नारळाची झाड आहेत तिथं. फायनली हा व्हिडिओ तुम्हाला कसा आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा पुढच्या ब्लॉगमध्ये. आता गणपती पण जवळ आले, गणपतीची खरेदी ब्लॉग्स दाखव की नको बघेल मी, प्रयत्न करेल जसं जमेल तसं. आता गणपतीचा ब्लॉग्स तर नक्की येणार व्हिडिओ. भरपूर सारे असे प- जण म्हणजे ला किती हजारो वर्ष पूर्वीपासून, लाखो वर्ष तर हजारो वर्षापूर्वी आम्ही संस्कृती जपत आलो कोकणातले गणपती. तर बघूया आता कोकणाची संस्कृती तुम्हाला बघायला भेटेल, गणपतीतले काय काय गोष्टी आहेत ते. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर आता जोरात पाऊस पडतोय, रेड अलर्ट सांगितलं, तर घराच्या बाहेर पडू नका, गरज असेल तर पडा, काय इमर्जन्सी असेल तर. आता चाललो तर मी घरी, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.